Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे भेंडीच्या भाजीची. ही भाजी जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच चवीला सुद्धा खूप छान आहे आणि टिफिनमध्ये द्यायला तर खूपच छान भाजी आहे. अगदी झटपट 15 मिनिटात तयार होते. मुलांच्या किंवा मिस्टरांच्या टिफिनला तुम्ही ही भाजी अगदी 15 मिनिटात तयार करून देऊ शकता. मुलं जर ही भाजी भेंडीची दिली टिफिनला तर एकच्या ऐवजी 2 पोळ्या खातील. आता भाजी करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी अशी छान कवळी भेंडी बघून घ्यायची आहे आणि खूप जाड आणि लांब पिवळ्या कलरची अशी भेंडी घ्यायची नाही, हिरवीगार बघून अशी भेंडी घ्यायची आहे. आणि थोडीशी बुटकी भेंडी जी असते ती चवीला खूप छान लागते. आता ही भेंडीचं पुढचं आणि मागचं टोक मी कापून टाकलेलं आहे आणि मध्ये असे चिरा देऊन 2 तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, भेंडी तुम्हाला जशी हवी आहे त्या आकारात तुम्ही कापू शकता, छोटी मोठी किंवा मध्ये चिरासुद्धा देऊ शकता. भेंडी आपली छान कापून झालेली आहे. हे पहा, भेंडी कापायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग कापायची आहे. आता इथे मी कढईमध्ये थोडं तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. जिरं छान तेलामध्ये असं तडतडलं पाहिजे. जिरं तडतडलं की त्याचा असा छान सुगंध येतो भाजीला. आणि आता इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत पातळ अशा, आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे तो सुद्धा असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे. आता हे दोन्ही छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालते मी याच्यामध्ये. कढीपत्त्याचे पानं घातल्यानंतर हे छान परतून घ्यायचे, त्याचा असा थोडा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचे खरपूस असं. आणि अर्धा टीस्पून मी आता हिंग घातलेला आहे. हिंग घालून सुद्धा हे असं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि अगदी पातळ चिरून घेतला आहे. कांदा चांगला तेलामध्ये भाजल्याशिवाय त्याच्यामध्ये भेंडी घालायची नाही. आता कांदा छान भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये भेंडी घातलेली आहे. कांदा जर चांगला भाजला गेला नाही तर भाजीला कांद्याचा असा वास येतो, म्हणून कांदा चांगला भाजल्याशिवाय भेंडी घालू नका. आता परतून झाल्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. आणि तुम्हाला आता एक काम करायचं आहे, Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करायचं आहे, रेसिपी शेअर करायच्यात आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. आता याच्यावरचं आपण झाकण काढून घेतलेलं आहे 2 मिनिटाने आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. हे पहा, आणि आता हे याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा टीस्पून मी हळद घातले, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि अर्धा टीस्पून मी धने पावडर घालते, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता लाल मिरची पावडर तुम्हाला भाजी जेवढी तिखट हवी आहे त्यानुसार घालायचं आहे आणि बाकीचे मसाले पण तुमची जेवढी भेंडी आहे त्यानुसार मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता ही भेंडी आपली मसाल्यांमध्ये छान परतून झाली आहे. सगळा मसाला बघा किती छान लागला आहे भेंडीला.
आता हे परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती काय करायचं आहे, पुन्हा एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटात ही भेंडी आपली तयार होईल. आता 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. पुन्हा भेंडी अशी थोडी परतून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायचं आहे. अगदी अर्धा टीस्पून मी याच्यामध्ये आमचूर पावडर घालते आहे. आमचूर पावडरमुळे हिची छान अशी आंबट तिखट अशी या भाजीची चव लागते. आता हे आमचूर पावडर घालूनसुद्धा भेंडी अशी छान पुन्हा परतून घ्यायची आहे. आणि आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि एकदम असं शेंगदाण्याच्या कूटची पावडर अगदी करायची नाही आहे, असं जाडसर ठेवायचं आहे. म्हणजे भेंडीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचे असे छान बारीक बारीक दाणे दिसले पाहिजे, म्हणजे ते खातानासुद्धा खूप छान लागतात असे. आता ही पुन्हा आपण परतून घेतलेली आहे. आता भेंडी आपण सर्व करूयात. हे पहा, दिसायला किती छान दिसते. आणि शेंगदाण्याचा आपण असा थोडा जाडसर कूट त्याच्यामध्ये घातल्यामुळे तो दिसायलाही छान लागतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. ही भाजी तुमच्या घरातील सगळ्यांना नक्की आवडेल, तेव्हा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.